मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या आजच्या भागामध्ये कुसुम मनातल्या मनामध्ये सायली कायमची निघून जात आहे हे अर्जुनला कळवून काहीच उपयोग झाला नाही का असं वाटलं होतं की तो इथं येईल, पण तो का येत नाही आणि अर्जुनची आणि सायलीची भेट होणारच नाही का असं म्हणते आणि मी अर्जुनला फोन करू का असं म्हणून परत थांबते. तर इकडे अर्जुन वेगाने कार चालवत येतच असतो आणि अचानकपणे त्याच्या कारवरचा त्याचा ताबा सुटतो आणि तो कार एका बाजूला थांबवतो. तर इकडे कुसुम उठून पुढच्या दिशेने जाते. तर इकडे अर्जुनच्या कारचं टायर पंक्चर झालेलं असतं. तर तेव्हा अर्जुन कसं पोचू बस स्टँडवरती असं बोलू लागतो. तर तेव्हा चैतन्य रिलॅक्स हो, काहीतरी मार्ग निघेलच असं म्हणू लागतो. तर इकडे सायली अर्जुनच्या विचारात हरवून गेलेली असते आणि तिला एका मागोमाग एक सर्व क्षण आठवत असतात आणि ज्यावेळेस कल्पनाने अर्जुनला मारलेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये झालेलं कॉन्ट्रॅक्ट उघडकीस आलेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर मधुभाऊ मला मारून टाक असं बोललेले असतात तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर तिला घराबाहेर काढलेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर मधुभाऊंनी सायलीचं मंगळसूत्र काढायचा प्रयत्न केलेला असतो तो क्षणसुद्धा आठवतो. तर इकडे अर्जुन कासावीस झालेला असतो आणि इकडे घरामध्ये होम चालू झालेला असतो आणि तेव्हा होम पेटलेला बघून प्रतिमाला त्रास होऊ लागतो आणि तिला सर्व जुने क्षण आठवू लागतात. तर इकडे अर्जुन एका बाईकवाल्याला थांबवतो आणि इमर्जन्सी आहे, मला लवकरात लवकर बस डेपोला पोहोचायचं आहे, प्लीज मला गाडी चालवायला द्या असं म्हणतो आणि गाडीवरती बसून निघून जातो. तर इकडे सायलीला झोप लागलेली असते. तर इकडे होम चालू असतो आणि प्रतिमाला खूपच जास्त त्रास होऊ लागतो आणि तेव्हा तिला महिपत तिच्याबरोबर जसा वागलेला असतो तो क्षण आठवू लागतो आणि त्यानंतर ज्यावेळेस महिपतने पेटती मशाल घेऊन प्रतिमाला मारलेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो आणि प्रतिमा अचानकपणे जोराने ओरडते आणि तेव्हा सर्वजण होम चालू असलेल्या ठिकाणापासून उठतात आणि प्रतिमाकडे जातात. तर तेव्हा कल्पना प्रतिमाला पाणी प्यायला देते. तर तेव्हा प्रतिमा होमकडे हात दाखवून घाबरू लागते आणि मागे मागे सरकू लागते. तर तेव्हा अश्विन रिलॅक्स हो असं म्हणू लागतो आणि तेव्हा पूर्णा आजी प्रतिमा बरं वाटत आहे का बाळा असं म्हणते. तर तेव्हा अश्विन प्रतिमा आत्याला एन्झायटीसारखा त्रास होत आहे आणि तिला कुठली तरी खूप भीती वाटत आहे आणि तिला ती कंट्रोल करता येत नाही म्हणून तिला त्रास होत आहे असं बोलतो आणि कदाचित त्यांचा बी पीसुद्धा लो झालेला आहे असं म्हणतो. तर तेव्हा प्रतिमा तो असं म्हणून होमाकडे हात करते. तर तेव्हा प्रताप प्रतिमाला तुला कोणाची भीती वाटत आहे का असं विचारतो. तर तेव्हा अश्विन आता स्पेसिफिक असं काही सांगता येणार नाही असं म्हणतो आणि प्रतिमाला तू रूममध्ये जाऊन आराम कर, तिथे तुला धुराचा सुद्धा त्रास नाही होणार असं म्हणतो. तर तेव्हा कल्पना तन्वीला तिला घेऊन रूममध्ये जा असं सांगते. तर तेव्हा तन्वी प्रतिमाला घेते आणि आतमध्ये जाते. तर तेव्हा पूर्णा आजी घरामध्ये एक छोटा विधी ठरवला होता, तो त्याचासुद्धा अपमान करून गेला, त्याचेच हे परिणाम आहेत असं बोलते आणि त्याच्या वागण्याची शिक्षा माझ्या प्रतिमाला मिळत आहे असं म्हणते. त्यावर प्रताप आपल्या भावनांची किंमत अर्जुनला कुठं आहे असं म्हणतो, पण आता त्याची शिक्षा प्रतिमाला मिळू नये एवढीच इच्छा आहे असं बोलतो. तर तेव्हा अस्मिता परत घरामधलं वातावरण बिघडलं असं बोलू लागते. तर इकडे बस स्टँडवरती कुसुम पाणी आणायसाठी जाते आणि तेव्हा इकडून चक्क अर्जुन बाईकवरून खाली उतरतो आणि कुर्ला स्टँडवरती पोहोचलेला असतो. तर नेमकं तेव्हा सायलीला मिसेस सायली अशी हाक मारल्याची जाणीव होते आणि सायली तिकडे बघू लागते. तर इकडे बाहेर अर्जुन बाईकवरून खाली उतरत असतो. तर तेव्हा आतमध्ये सायली अर्जुनला शोधू लागते आणि तिला तो आल्याची जाणीव होऊ लागते. तर तेव्हा अर्जुन धावत आतल्या दिशेने येतो आणि सायलीला शोधू लागतो आणि नेमकं तेव्हा सायली पुढच्या दिशेने जाते आणि अर्जुन मागच्या दिशेने येत असतो. आणि त्यानंतर बाहेर चैतन्यसुद्धा एका बाईकवाल्याकडून लिफ्ट घेऊन स्टँडमध्ये पोहोचतो आणि धावत अर्जुनजवळ येतो आणि ते दोघे मिळून सायलीला शोधू लागतात. तर इकडे सायली अर्जुनची चाहूल लागल्यासारखी बाहेर जाऊ लागते आणि तेव्हा अर्जुन सायलीला वेडासारखा शोधत असतो आणि तेव्हा सायली एका ठिकाणी थांबते आणि तिला ज्यावेळेस अर्जुन तिला मलम लावत असतो तो क्षण आठवतो आणि त्यानंतर अर्जुनने तिला आपल्या जवळ घेतलेलं असतं तो क्षणसुद्धा तिला आठवतो आणि त्यानंतर अर्जुनने कान पकडलेले असतात तो क्षणसुद्धा तिला आठवतो आणि त्यानंतर अर्जुनने तिला जेवण भरवलेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो. आणि इकडे अर्जुन एका बसमध्ये सायलीला शोधत असतो. तर ज्यावेळेस सायलीने अर्जुनला तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात असं बोललेलं असतं तो क्षणसुद्धा आठवतो आणि त्यानंतर अर्जुनने सायलीचा हात आपल्या हातात घेतलेला असतो तो क्षणसुद्धा तिला आठवतो. नेमकं तेव्हा अर्जुन पुढच्या दिशेने निघून जातो आणि सायली तशीच उभी असते. तर त्यानंतर कुसुम जिथे सायली बसलेली असते तिथं येते आणि सायली नसलेली बघून एका माणसाला माझी बहीण इथं बसली होती, तिला पाहिलं का तुम्ही कुठं असं विचारते आणि कुठं गेली असं म्हणू लागते. तर इतक्यात अनाऊन्समेंट होते आणि कोल्हापूरला सुटणारी बस निघत आहे असं तो बोलू लागतो. तर इकडे कुसुम मलाच माझ्या काळजावरती दगड ठेवावा लागेल आणि मधुभाऊंनी माझ्यावरती सोपवलेली जबाबदारी पार पाडावी लागेल असं म्हणते आणि सायली कुठे गेली असं म्हणू लागते. तर इकडे सायली तशीच उभी असते आणि हरवून गेलेली असते आणि इकडे अर्जुन तिला प्रत्येक बसमध्ये शोधत असतो आणि तेव्हा चैतन्य त्याच्याजवळ येतो आणि सापडली का मिसेस सायली असं विचारतो आणि आता कसं शोधायचं आपण असं बोलू लागतो. तर तेव्हा अर्जुनचं लक्ष अनाउन्समेंट काउंटरकडे जातं. तर तेव्हा चैतन्य तू इथे काय करणार आहेस आता असं विचारतो. तर इकडे सायली तशीच उभी असते आणि कुसुम तिच्याजवळ येते आणि सायली कुठं निघाली आहेस तू असं तिला विचारते. तर तेव्हा इकडे अर्जुन अनाउन्समेंट काउंटरवरती जातो आणि साहेब तुमची हेल्प हवी आहे मला असं बोलू लागतो. तर तेव्हा तो माणूस तिथून बाहेर जा असं अर्जुनला बोलू लागतो. तर तेव्हा अर्जुन मला या माईकवरून एक अनाउन्समेंट करायची आहे असं म्हणतो. तर तेव्हा तो माणूस इथून बाहेर जा पहिला असं म्हणू लागतो आणि असं होऊ शकत नाही असं सांगतो. तर तेव्हा अर्जुन हात जोडतो आणि मला या माईकवरून बोलून द्या, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, आज मी जर नाही बोललो ना तर कदाचित आयुष्यात कधीच बोलू शकणार नाही, प्लीज मला एक वेळ माईकवरती बोलू द्या, मी हात जोडतो असं म्हणू लागतो. तर इकडे कुसुम आपली बस येत आहे, ती नेमकी कुठं लागणार आहे ना ते विचारून घेऊयात असं सायलीला म्हणते आणि त्या दोघी परत आतमध्ये जाऊ लागतात. तर इकडे अर्जुन त्या माणसाच्या पाया पडू लागतो. तर तेव्हा तो माणूस एवढा प्रॉब्लेम तरी काय आहे असं विचारतो. तर तेव्हा चैतन्य काका प्रेमाचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही सुद्धा कधीतरी प्रेमात पडलाच असाल ना असं म्हणतो. तर तेव्हा तो अनाउन्समेंटवाला पडलो होतो ना, मी सुद्धा असंच वेड्यासारखं प्रेम केलेलं आहे आणि माझं सोडा असं म्हणून हा पहिला माईक ताब्यात घ्या असं सांगतो. आणि एक विनंती आहे, जास्त वेळ बोलत बसू नका नाहीतर माझी नोकरी जाईल असं सांगतो आणि होऊन जाऊ देत तुमच्या प्रेमाची लव्ह स्टोरी असं बोलतो. तर इकडे तन्वी मनातल्या मनामध्ये सगळा प्लॅन मी करायचा, घरच्यांना मस्का मी मारायचा आणि अटेन्शन कोण घेऊन जाणार तर ही अर्ध्या मेंदूची प्रतिमा असं बोलू लागते. तर इतक्यात कल्पना तिथं येते आणि प्रतिमाला कसं वाटत आहे असं विचारते. तर तेव्हा प्रतिमा बरं वाटत आहे असं सांगते. तर तेव्हा कल्पना मगाशी तू एवढी हायपर का झाली होतीस आणि त्या होमाकडे बोट दाखवून तुला काय सांगायचं होतं असं प्रतिमाला विचारते. तर तेव्हा प्रतिमा आग बघितल्यानंतर मला असंच विचित्र भीती वाटते असं सांगते आणि ते जळलेलं लाकूड असं म्हणून सांगत असते. तर तेव्हा तन्वी प्रतिमाला थांबवते आणि आई हे सगळं बोलून तू स्वतःला का त्रास करून घेत आहेस, तू झोप शांत हो असं म्हणते. आणि मनातल्या मनामध्ये म्हणजे प्रतिमाला त्या आगीकडे बघून परत महिपत आठवला का असं म्हणते आणि मी मूर्खपणा केला, हिला आगीच्या जवळ घेऊ दिलं असं म्हणते. तर तेव्हा कल्पना प्रतिमाला आगीची भीती वाटते का, कारण गणपतीमध्ये सुद्धा तिला असाच त्रास झाला होता ना असं म्हणते. तर तेव्हा तन्वी मामी असं काही सुद्धा नाही, काळजी करण्याचं काही सुद्धा कारण नाही असं बोलते. तर तेव्हा कल्पना अशी कशी काळजी करायची नाही असं म्हणते.
आणि मला असं वाटत आहे की आपण रविराज भाऊजींना सगळं काही सांगायला पाहिजे, मी त्यांना आत्ताच फोन लावते असं बोलू लागते. तर तेव्हा तन्वी, बाबांना नको फोन लावूस, बाबा खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेले आहेत आणि बाबांना माहिती आहे की आईला हा त्रास होतो ते असं सांगते. आणि काही दिवसांच्या पूर्वीसुद्धा असंच झालं होतं आणि तू जर त्यांना सांगितलंस ना तर ते काम अर्धवट टाकून इकडं येतील असं म्हणते. तर इकडे कुसुम आणि सायली आपली बॅग घेतात आणि तिथून बसच्या दिशेने चाललेले असतात. तर नेमकं तेव्हा माईकवरून अर्जुन मिसेस सायली प्लीज तुम्ही जाऊ नका असं म्हणतो. तर तेव्हा सर्व प्रवासी अचानकपणे तिथेच थांबतात. तर अर्जुन तुम्ही जिथे कुठे आहात ना तिथेच थांबा प्लीज, जाऊ नका मिसेस सायली असं म्हणतो. आणि तेव्हा अर्जुन समोरच्या दिशेने बघतो तर त्याला चक्क सायली पाठमोरी उभी असलेली दिसते आणि तेव्हा सायलीच्या डोळ्यामधून पाणी येत असतं. तर तेव्हा अर्जुन तुम्ही मला कायमचं सोडून चालला आहे का मिसेस सायली, आणि ही कसली शिक्षा देत आहे तुम्ही मला असं बोलू लागतो. आणि मी तुमच्याशिवाय जगू शकेन असं कसं वाटलं तुम्हाला असं म्हणतो. आणि मी मान्य करतो मिसेस सायली, चूक माझीच आहे, मी माझ्या मनामधलं तुम्हाला कधीच सांगू शकलो नाही, ना घरी ना कॅफेमध्ये असं बोलतो. आणि कदाचित ते इथे सगळ्यांच्या समोर सांगणं माझ्या नशिबात होतं असं म्हणतो. पण आज मी माझ्या मनामधलं सगळं तुम्हाला सांगणार आहे मिसेस सायली असं बोलतो. आणि आज मी अख्ख्या जगासमोर सांगत आहे Missus Sayali I love you असं बोलतो. आणि I love you Missus Sayali परत परत बोलू लागतो. तर तेव्हा सर्व प्रवासी टाळ्या वाजवू लागतात आणि सायलीचा ऊर भरून येतो. आणि तेव्हा कुसुम खूपच आनंदित झालेली असते आणि सायलीसुद्धा खूप आनंदित झालेली असते. तर तेव्हा चैतन्यसुद्धा टाळ्या वाजवत हसत असतो. तर तेव्हा अर्जुन धावत सायलीच्या दिशेने येतो आणि तिच्या मागे उभा राहतो. तर तेव्हा सायलीच्या डोळ्यामधून अजून पाणी येऊ लागतं. तर इकडे कल्पना तन्वीला पण आपल्याला प्रतिमाला डॉक्टरांच्याकडे घेऊन जावं लागेल ना असं म्हणत असते. तर तेव्हा तन्वी मग मी घेऊन जाते ना असं सांगते आणि मी डॉक्टरांना कॉल करते आणि आज आईला जे काही झालं आहे ना ते सांगते आणि तिला तिकडे घेऊनसुद्धा जाते असं म्हणते. तर तेव्हा कल्पना नक्की घेऊन जातेस ना असं म्हणते आणि प्रतिमाला असं बघून माझा जीव वरखाली होत होता आणि घरामध्ये सगळं चांगलं चालू असताना मध्येच काहीतरी असं घडतं, मला तर वाटत आहे आपल्या घराला असा शापच आहे का असं म्हणते. तर तेव्हा तन्वी मामी तू असा भलताच विचार का करत आहेस असं म्हणते आणि आपण ठरवलेलं आहे ना की आपण फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा असं म्हणते. आणि तू एक काम कर, तू खाली जा, तिथे तुझ्या पॉझिटिव्हिटीची खरी गरज आहे असं सांगते. तर तेव्हा कल्पना पण तू प्रतिमाकडे नीट लक्ष दे असं सांगते. तर तेव्हा तन्वी आता मी आईला माझ्या नजरेपासून एक क्षणसुद्धा आडवी होऊ देणार नाही असं म्हणते. तर तेव्हा कल्पना तिथून निघून जाते. तर तेव्हा तन्वी आई तू आता शांत झोप आणि तुला बरं वाटलं ना की मी तुला घरी सोडून येईन असं म्हणते आणि परत होमाकडे जाऊ नकोस असं सांगते. तर इकडे अर्जुन तुम्ही माझ्याकडे बघणार नाही का मिसेस सायली, आणि मी आता काय म्हणालो ते तुम्ही ऐकलं ना मिसेस सायली असं म्हणतो आणि परत एकदा I love you Missus Sayali असं बोलतो आणि आपल्या जवळची अंगठी घेऊन गुडघ्यावरती खाली बसतो आणि माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे मिसेस सायली असं म्हणून प्रपोज करतो. आणि प्रेम या शब्दालाच मी घाबरत होतो, पण तुम्ही मला शिकवलं मिसेस सायली खरं प्रेम काय असतं ते असं बोलतो आणि स्वतःच्या माणसांच्यासाठी कसं जगायचं ते तुम्हीच शिकवलं मला, मी कधी तुमच्या प्रेमात पडलो ते मलाच माहिती नाही मिसेस सायली असं म्हणतो. जेव्हा तुम्ही सिनियरच्या ऑफिसमध्ये होतात ना तेव्हा आणि घरभर घोटाळा झाला होता तेव्हा केव्हा जेव्हा तुम्ही माझ्या मिसेस सायली झाल्यात ना तेव्हाच आता तुमच्याशिवाय माझं आयुष्य मी इमॅजिनच करू शकत नाही Missus Sayali, I love you Missus Sayali असं परत बोलतो. आणि तुम्ही जर मला सोडून निघून गेलात ना तर मी नाही जगू शकणार असं म्हणतो. तर नेमकं तेव्हा सायलीला मधुभाऊंनी घातलेलं वचन आठवू लागतं की मला वचन दे, यापुढे तू अर्जुन सुभेदारला भेटणार नाहीस, त्याच्याबरोबर फोनवर सुद्धा बोलणार नाहीस, त्याच्यासमोर सुद्धा जाणार नाहीस आणि यदा कदाचित तो समोर जर आला ना त्याच्यासोबत एक सुद्धा अक्षर न बोलता पाठ फिरवशीस असं बोललेलं असतं. तर तेव्हा अर्जुन मिसेस सायली तुम्ही मला वळून का बघत नाही असं विचारतो आणि एकदा मला बघा ना तुम्ही आणि काहीतरी बोला ना असं म्हणू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये चक्क सायली कोल्हापूरच्या बसमध्ये बसून निघून जात असते आणि अर्जुन त्या बसच्या मागे धावत असतो आणि तेव्हा बस निघून गेल्यानंतर अर्जुन रडत खाली बसतो आणि तेव्हा सायलीची ओढणी येऊन अर्जुनच्या अंगावरती पडते. तर तेव्हा अर्जुन मिसेस सायलींची ही ओढणी माझ्याकडे आली आहे याचा अर्थ एकच आहे, मिसेस सायलीसुद्धा माझ्याकडे परत येतील असं म्हणतो आणि आज मी तुम्हाला आणि स्वतःला प्रॉमिस करत आहे आपण नक्की एकत्र येऊ असं बोलतो. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.